हॅलो.
हा, श्री सम स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बिझी आहात का?
नाही नाही बोला ना.
कारण मला ते आज अ, खूपच, आज गुरुवार आहे, तर मस्तपैकी कॉमेडी कसं God has saved me in Nubra Valley.
हा हा हा. अच्छा अच्छा हा हा.
हा, तो तुम्ही बघितलात का माझा फोटो पाठवलेले?
नाही बरं का, मला काही आज वेळ नाही मिळाला कालपासून.
हा हा, तर ताई एक अ, एक अ, त्यामध्ये पाच फोटो पाठवलेला आहे.
हा बघते हा. हं.
तर नुब्रा पहिल्यांदा सांगते की हा जो अनुभव आहे हा स्पेसिफिक आहे.
हं. हं, हं.
कारण काय काय वे- आपण काय काय वेळी अ, ग- न- नको ते उत- उपद्व्याप करायला जातो आणि त्यावेळी आपल्या अंगावर कसं येतं ते म- तुम्हाला सांगते मी ताई.
हं. हां, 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 हां. हां, हां, हां. हां, हां.
तर अ, साधारण एक दोन हजार एकोणीस मध्ये, एकोणीसच्या दरम्यान आम्ही लेह लडाखला गेलेलो होतो फि- फिरायला वगैरे.
हं, हं. अच्छा, हां. बरोबर.
तर लेह लडाखला गेलो होतो, तर त्याच्या साधारण याच्या मागे अ, बरं मनाली मार्गे अ, निघालो अ, निघालो आणि अ, म- नाही, अ, काश्मीरमधून निघालो आणि डायरेक्ट सगळे अ, करून चौदा दिवसाची ट्रिप करून मनालीला येऊन पोहोचलो.
हं. हं. अच्छा. हं. अच्छा, हां.
म्हणजे सबंध तो खोरा आहे म्हणजे लेहच, लेह मनालीचं ते सगळं पिंजून काढलं ताई.
बरोबर, हं. हां.
तर त्याच्यामध्ये एक नुब्रा, तुम्ही गुगल करून बघितलं तर सेवेकरांनाही मी सांगेन की नुब्रा व्हॅली नावाची एक फेमस काय आहे.
हं. अच्छा.
नुब्रा म्हणजे आजूबाजूला डोंगर आहेत आणि मध्ये ती दरी आहे.
अच्छा, हां. हां, हां.
दरी म्हणजे ते असं पठारच आहे आणि त्या पठारावर अ, बरं समुद्राची रेत आहे.
अच्छा, हां. हं.
आता तुम्ही सांगा, हे एक तर हे आहे लेह लडाख एक उंचीवर आहे समुद्र साठा समा सपाटीपासून साधारण काहीतरी प- साधारण न नऊ हजारापासून सुरू होतं ते अठरा हजारापर्यंत जातं.
हं. बरोबर, हो. हं. हो, हो. बापरे! हां, हां.
मग त्यामध्ये हे समुद्र, समुद्राची वाळू कुठून आली आणि रेती इतकी मऊ आहे ताई आणि ती व्हाईट व्हाईट रेती आहे.
हां. हो, पाहिलं आता मी ते उंट पण आहेत ना तिथे?
आणि हे हो हो, उंट आहे ताई.
हां, हां.
आणि दुसरी गोष्ट, ही रेती आहे इतकी मऊ आहे आणि पांढऱ्या कलरची रेती आहे.
ओह!
आणि त्या त्या व- साधारण ही जी व्हॅली आहे ती दहा ते पंधरा किलो दहा ते पंधरा किलोमीटर पर्यंत व्हॅली असं म्हणजे सबु सबंध ते व्हॅली म्हणजे पठारच आहे.
हं, हं. अच्छा. हां, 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 हां.
अ, असं आणि आजूबाजूला मोठे डोंगर आहेत.
हं, हं, हं.
तर तिथं तुम्हाला सांगते ताई, अ, हिंदी पिक्चरचं शूटिंग होतं.
हं, हं. अरे बापरे!
हा, तिथं भाग मिल्खा भाग हा पिक्चर आहे.
हां, हां. अच्छा, बरोबर.
त्यात तो पळत जातो ना, ते मिल्खा.
ते मला वाटतं अक्षय कुमार आहे का?
अ, अक्षय कुमार नाही आहे त्याच्यामध्ये, ते याचा मुलगा आहे तो, जावेदचा मुलगा काय मला तर ते हा मला त्यांचं अ, प्रल्हाद नाव काय रे त्याचं भाग मिल्खा भागवाल्याचं?
हो का? अच्छा, अच्छा. मला वाटलं हं.
भाग मिल्खा भाग पिक्चरचं ते भाग मिल्खा भाग. हा, तर तो ताई तो पिक्चर आहे तो मिल्खा सिंगच्या जीवनावर आहे.
हं. हां, हां, हां.
तर त्याच्यातनं तो त्यावेळी ते त्या व्हॅली व्हॅलीमधने शूटिंग केलेलं आहे.
हं, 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 हं.
तर ताई आम्ही त्यामध्ये आमच्या प्लॅनमध्ये ती नुब्रा व्हॅली होती आणि आम्ही दोघंही म्हणजे मी, माझे पती आणि ड्रायव्हर असे तिघं मिळून ते लेह लडाख ट्रिपला गे जातो गेलेलो होतो.
अच्छा. हां. हं. हां. अच्छा. हां, हां.
तर मग आम्ही नुब्रा व्हॅलीमध्ये पोहोचलो तर साधारण बारा साडेबारा वाजलेले होते.
हं. हं, हं, हं.
आणि या नुब्रा व्हॅलीचं मी तुम्हाला तिथं ते एवढ्या उंचावर कशी आली ते अ, समुद्राची रेती कशी आली तुम्हाला माहित आहे की लाखो वर्षापूर्वी सबंध पृथ्वीवर समुद्र होता आणि त्याच्यानंतर भूकंप झाला हळूहळू आणि मग ते काही प भूकंपामुळे काही पृथ्वीचा पोर्शन वरती गेला, त्यामुळे ते पहाड वगैरे निर्माण झाले, काही पोर्शन खाली झाला आणि ती वाळू होती ती तशीच राहिली ना.
अच्छा. हां, हां. हां. हो, बरोबर आहे. हो, हो. हं. बरोबर. हं, हं. अच्छा!
मग ते नुब्रा व्हॅलीमध्ये कधी काळी समुद्र होता आणि त्यामुळे ती त्यातली वाळू ती तशीच राहिली.
हं. ओह! हं. हां.
आणि ताई दुसरी गोष्ट, आता त्यांनी पर्यटन स्थळ स्थळ म्हणून हे हे करायचं त्यांनी उद्योगिक केले, हे केलेले प्रस्थापित केले.
जाहीर केलं. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट याच्याबद्दल म्हणजे तुम्हाला माहित आहे अ बरं इथं अ, उंट आढळतात, पण त्या उंटाला दोन वशिंड असतात.
हं, हं. हं. हं.
वशिंड म्हणजे गाई, म्हशी, बैल असं वरती त्यांना अ पाठीवर असतं का नाही एक,
असतं तसंच. हां. बरोबर.
तसं तुम्ही त्या उंटाला बघा, दोन वशिंड आहेत.
हो, पाहिले. हो.
हा, म्हणजे हे टाईपचे जे उंट आहेत ते कतार वगैरे या साईडला, बहारीन वगैरे त्या साईडला मिळतात.
हं. अच्छा. हां.
मग ते त्या काळातले त्यावेळी इंग्रज आले त्यांच्याबरोबर हे आपले उंट पण दोन वशिंडांचे उंट आपल्या इकडे आले.
हं. हां, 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 हां.
मग आता त्याचा ते जिथं साधारण पण तिथं साधारण हजार दोन हजार जे उंटवाले आहेत ते त्या उंटाला काय करतात की फिरवून आणायला वगैरे लोक पर्यटनाला ते वापर करतात त्याचा.
हां. हं, हं. अच्छा. हां, हां.
मग ताई त्यांनी आम्हालाही सांगितलं, आमच्या ड्रायव्हरना सांगितलं की तुम्ही अ, आता इथं नुब्रा व्हॅली आलेली आहे. तुम्ही या व्हॅली मधून तुम्ही फिरा आणि साधारण एक अ, सात आठ किलो सात पाच सहा तास आपण इथं थांबूया.
हं. हं, हं. हं. अच्छा, अच्छा.
आणि बघितलं त्या रेतीवरून आम्ही चालायला लागलो, पण त्यावेळी ताई वाजलेले होते साधारण साडे अकरा बारा.
हां.
ऊन मी म्हणत होते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि त्या रेतीवरून काय दोन एक दहा फूट जायचं म्हणजे अवघड वाटत होतं.
अरे बापरे! हां.
मग मी आम्ही विचार केला की मी माझ्या पतीला म्हटलं की आपण एक काम करूया, आपण उंटावर बसूया.
<laughs>
आणि तही तुम्हाला सांगते, आता उंट तुम्हाला माहित आहे साधारण उंट उंटावर बसलं तर तो जमिनीपासून साधारण पंधरा वीस फूट असतो ना उंच असं.
हं. बरोबर, बरोबर. हो.
अ आणि आम्ही एका उंटवाल्याकडे गेलो.
<chuckles> हां.
आणि त्याच्याकडं सांगितलं की आम्हाला असं असं फिरवून आणायचं आहे.
हं, हं, हं.
आणि मग अ, माझ्या पतीने ते अ, त्यांनी सांगितलं की उंटाला खाली बसवलं आणि माझे पती एका उंटावर बसले.
हां, हां.
आणि माझा दुसरा त्याने माझ्यासाठी जो उंट उंट होता त्यांना सांगितलं की ही उंट नाही, ही उंटीण आहे.
ओह!
आणि तिचं नाव राणी आहे.
अगो बाई! <laughs>
आणि ती राणी आहे तर ती लवकर बसायलाच खाली तयार नाही हो.
अगो बाई! हां.
मग ते <chuckles> मी म्हटलं आता ती आणि बरं ती काय पाया ब- बरं लवकर बसायलाच तयार नाही आणि ती सारखं पाय खालीवर खालीवर करायला लागली. म्हटलं तू अरे बाबा तिला बसव खाली आणि मग मी त्याच्यावर बसते.
<laughs>
मग शेवटी एकदाची एक पंधरा वीस मिनिटांना ती उंटीन खाली बसली राणी.
हं. हां, हां, हां.
आणि मग अ, मी त्याच्यावर बसले आणि तुम्ही बसला असेल, माझा फोटो असेल बघा त्याच्यावर.
हो, पाहिलं, पाहिलं. पहिलाच फोटो तो.
अ, ताई मी बसली आहे म्हणजे त्या खोगीरपर्यंत माझे पायच जात नव्हते हो, कारण हाईट कमी ना.
हं.
मग ते इकडं इकडं म्हणजे चालताना तुम्हाला माहित आहे उंट इकडं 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 त्या मिनिट उंटाला काय, त्या उंटाला कॉन्फिडन्स असतो ना.
बरोबर, हो. हं. हो, खरं आहे.
पण मला कुठं कॉन्फिडन्स, <laughs> सगळं मी आपलं.
<laughs> बरं.
आणि ताई तो काय केला माहित आहे, चल आणि त्या मागे पती ज्या उंटावर बसलेल्या त्याच्या राग्या होत, त्याचं नाव, तो मेल होता, त्याचं नाव राग्या होतं.
हं. अच्छा. हां, हां.
आणि मी बसले त्याचं नाव, त्या उंटीनेचं नाव राणी होती.
राणी. हं.
मग त्यांना काय केला तो जो म्हणजे तो बिहारीच होता आणि तर तिथं लेह लडाखच्या तिथं स्थायिक झालेला.
अच्छा. हं.
मग त्यानं काय केलं, थोडस तो म्हणाला की आम्ही तुम्हाला एक दीड दोन किलोमीटर पर्यंत ऐसे घुमा के लाएंगे हा, आणि तो आप देख सकते हो.
हं. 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 अच्छा, हां.
तर ठीक आहे म्हटलं.
अच्छा. हं.
आणि ताई काय केलं माहित आहे, यांचा यांचा जो उंट असं साधारण एक अ, अ, पन्नास मीटर शंभर मीटर गेलो आणि यांचा उंट अ, राग्या उंट मागे पती बसलेला आणि त्याच्याबरोबर तो हा होता ना, त्याचा उंटाचा जो काय म्हणतात त्याला, अ, माव माव माऊत नाही तो अ, मजूर काय म्हणतो ते उंटांना कंट्रोल करणारा तो होता ना तो.
हं. हं. हं, हं. माहूत ते काय अ काहीतरी म्हणतात ना. हां, हां, हां.
तर दोन्ही हातानं त्यानं दोन्ही हातानं आम- आमच्या उंटाच्या दोऱ्या बसलेल्या भर धरलेल्या होत्या.
हं. अच्छा, हां.
आणि मग ते अ, त्यानं काय केलं, य- म- यांचा उंट भरभर चालायला लागला रेतीमधून त्या वाळूवरून आणि माझी ही राणी डुगळ डुलत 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 चालत होती.
हं. हं, हं. हं. <laughs> हां.
आणि ते ते म्हणाले, देखो बहन जी, ऐसे करेंगे तो पूरा शाम हो जाएगा, तो ऐसे करो, मैं इनको लेके आगे जाता हूँ.
हां, हां. हां.
ए रानी को कॉन्फिडेंस है, आपको वो घुमा के लेके आएंगी.
अच्छा.
आणि ताई मी तिला सांगितलं की बाबा ऐसे मत कर, मी सांगतोय तोपर्यंत त्यांना त्यांचा उंटाची दोरी घेऊन हा पसार.
अरे बापरे! हां. बापरे! हां.
आणि ताई आणि ते साधारण बारा साडेबाराचा सुमार होता, ऊन मी म्हणत होतं. आणि मध्येच तुम्हाला माहित आहे की अशा याच्यामध्ये लगेच क्लायमेट चेंज होतं ना, कारण हाय हाय ॲटिट्यूडवर साधारण ते नुब्रा व्हॅली आहे ताई, हे सा साधारण साडे दहा हजार फूट उंचावर आहे ते.
अरे बापरे! हो, हो. त्या ठिकाणी. बरोबर. हं. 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 अच्छा, हां.
आणि मग साधारण ढग येत होते त्यावेळी, म्हणजे ढग असे जमायला लागलेले आणि त्याच्यामध्ये वारं यायला लागलं, कारण तिकडं स आजू त्याच्या आजूबाजूला तुम्ही बघितले असेल की हे आहेत अ, उंच उंच डोंगर आहेत.
हं, हं. हं, हं. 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 हो, हो.
आणि मग त्या डोंगरावरून अ, डो वारं यायला लागलं म्हटल्यावर तुम्हाला माहित आहे हे व- याच्यामध्ये वाळवंटामध्ये रेती पण उडते ना.
हो, हो.
मग तशी रेती उडायला लागली ताई. आणि हे लोक गेली साधारण हे लोक गेली अ, अ, एक किलोमीटर पुढे गेले हे सगळे लोक.
अच्छा, हां.
आणि माझा उंट, माझी राणी आणि मी.
<chuckles>
बरं मला म्हणत मला काय उंटाला कसं हाकायचं ते पण माहित नाही हो.
अय्या! हां.
आणि म- म्हणजे रिकिबीमध्ये पाय घालायचे ते कसा तरी मी एका रिपी रिकिबीमध्ये पाय अडकवला आणि दुसऱ्या रिकिबीमध्ये पाय अडकवायला गेले तर ते एका साईडला कल खंडायला लागलं, म्हणजे एका साईडला कलंडले तर म्हटलं खाली पडायचं आणि पंधरा फीट वीस फीट <chuckles> वीस फीट खाली पडायचं.
हां. <laughs> बापरे! हो.
आणि ताई दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जर उ- उंटावरून खाली पडलं, आपलं एखादं हाड मोडलं तर तिथं लेह लडाखला डॉक्टर पण नाही आहे ना आणायला, कुठनं कुठं हॉस्पिटल मिळणार आहे, हे करणार आहे.
हो, कुठे जाणार? बरोबर. हं.
म्हटलं मी त्यावेळी मी ताई श्रीकृष्णाचा धावा सुरू केला.
हां, हां.
श्रीकृष्णा धाव, श्रीकृष्णा धाव.
हां.
याच्याही पुढं हाय. आणि ती काय करायची ताई, ती काय गो ती उंटी नव्हती ना राणी, ती जरा <chuckles> मुडीच होती वाटतं.
हं. हं, हं. <chuckles>
आणि काय करायची ताई, पुढं जायची शंभर मीटर शंभर फीट गेल्यावर परत उभं राहायची तिथं.
हां. हां. अरे बापरे!
आणि ते पाय पाय असं घोडा जसं वरती खाली वरती खाली करतो ना पुढचे पाय, अ, हे आपले वर खाली, अ, तुम्ही एरोबिक्स टाईप तसं करायची ती.
हो, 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 हो. हं. हां. अगो बाई!
आणि ते झाल्यावर मी अगं म, आ, बरं मी म्हणायला लागले, ए राणी तू क्या कर रही है, चल आगे चल, असं मी धरलं तिला, ओ चल चल चल, मग ती पुढं चालायला लागली.
हं. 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 हां, हां. हं.
आणि ताई परत काय झालं, हळूहळू रेत उडायला लागली, हे मला हे लोक दिसेनात.
हं. हां, हां.
आणि ती पुढं म- साधारण द- दीड दोन किलोमीटर गेल्यावर ताई,
हं.
तर अ, ही हिनं हद्दच केली उंटिणीनं या, तर तिथं थांबली ती.
हां. हं. हां, हां.
आणि अशी परत ते अ, रिंगण घालतो ना असं राऊंड करत परत जायला वळली.
हां.
आणि ताई त्यानं तिनं काय केलं माहित आहे, पुढचे पाय पुढं मा पुढचे असतात ना, पुढं माग पुढं माग असं करून तिनं कवायत सुरू केली.
हं. हं, हं. हां. हं. अगो बाई!
उंट उंटीनं कवायत सुरू केली.
ओह!
म्हटलं हे भगवान, घोडा डांस कर रहे था, ये उंटीन कहाँ से डांस कर रही.
<chuckles> <chuckles> <chuckles>
<laughs> आणि मी आपलं ती इकडं ती खाली वर खाली वर पाय आपटायला लागली आहे.
हं. हां.
आणि मी आपलं बघते बघते हे त्या उंटवाल्याला कुठं आहे कुठं आहे, तर हे माझ्या पतीचाही उंट दिसेना तो राग्या, आणि त्याच्याबरोबर तो उंटाचा मा- हे पण दिसेना.
हं. हं. <chuckles> हां. हां.
आणि म्हटलं हे भगवान, हे असलं हे उंट मिळालं आपलं.
हां.
आणि मला दुसरी गोष्ट मला आठवलं की कुठनं मला अवदसा सुचली आणि मी बारीक असल्यासारखं त्या उंटावर बसले हो.
हं. <chuckles> बाई गं! तुमच्या हिमतीला मानलं पाहिजे बाबा.
आणि ताई मला स्वर्ग आठवलं खरंच. अ
तुमच्या हिमतीला मानलं पाहिजे.
आणि ताई काय झालं आणि बरं ती हिम ती ताई उंट काय केलं माहितीये तिनं, कवायत सुरू केली, पुढं मागं पुढं माझं असं पाय.
हं, हं. हं, हं.
आता तिनं काय केली, एक थांबली तिथं मी हे केल्यावर दोरा ओढल्यावर, आणि परत तिनं काय केलं, आता पुढचे पाय पुढं मागं करत होती, ते आता मागचे पण तिनं पुढं मागं पुढं मागं करायला सुरुवात केली.
हां. हां. हं. हां. ओह!
बाई ग, म्हटलं आता ही ब- बरं हा ही अं, म्हटलं घोडा डान्स करत होता, ही उंटीनकट डान्स करायला लागली.
हं. हां.
आणि हिला म्हटलं या अशा वातावरणामध्ये हिलाच आता सुचलं या उंटिणीला डान्स करायचं.
<chuckles>
आणि मा- माझी अं, माझी ताई खरं सांगते, माझी अवस्था.
हं. हां.
वाळूच्या पोत्यासारखी झालेली बघा.
आई गं!
मी तिकडं मी असं दान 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 आपटत होते ताई.
हं. हां, हां, हां.
आणि अशा वेळी श्री श्रीकृष्णा धाव श्रीकृष्णा धाव म्हणून असं हे करायला लागले.
हां.
मग त्याचा धावा सुरू केला ताई मी.
हां, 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 हां.
आणि बाई तेवढ्यावर ती उंटण थांबली ना ती.
हं. हां.
मला घेऊन ना ती अशी गोल-गोल, गोल-गोल फिरायला लागली तिथल्या ते म्हणजे असं साधारण ए याच्यामध्ये जवळ तिनं गोल-गोल, गोल-गोल असे पंधरा ते वीस वेट हे घातले असतील.
हं. बापरे! मग तुम्ही घाबरल्या नाही का?
रिंगण. अहो काय ताई मी अ, मला पहिल्यांदा एक गोष्ट वाटली की मी कशाला हे घेतले.
हं.
एक तर माझं वेट ज्यादा.
हो, बरोबर.
त्याच्यामध्ये डोक्या डोक्याला हे करण्यासाठी त्यावेळी आपली अक्कल ए एक जातो हिम हिम्मत करायला.
<chuckles> हं. हां.
आणि त्यावेळी आपली अक्कल गहाण ठेवलेली असते.
<chuckles> हो, हो.
आणि उंटावर बसले खरी मी बारीक असल्यासारखं ताई.
हां, हां, हां.
आणि त्याच्यावरून मी म्हटलं की हुशारी करायला कुणी सांगितलेले ताई?
<laughs>
स्वतःला कोस स्वतःला आता ताई अशा वेळी परमेश्वर तर काय करणार हो ताई?
<chuckles> बरोबर आहे. खरं आहे.
हुशार तो म्हणेल तू तू स्वतः भोग, तू स्वतः यामध्ये हे केलेलं आहेस, तू स्वतः पाय घातलेला, तूच भोग आता.
कोणी मारली आहे. बरं. बरोबर.
आणि ताई स्वयं श्रीकृष्णाचा धावा तोपर्यंत ही रेत उडतच होती हं.
हं.
म्हणजे इकडं हं, उंट वारं वाहतच होतं आणि हिचा सगळा कार्यक्रम त्यामध्ये चाललेला होता.
अरे बापरे! हं, हं. अरे बापरे! हं.
आणि मी मी नुसतं म्हटलेलं की श्रीकृष्णा धाव वगैरे, मी आपले डोळे मिटून घेतले.
हां, हां.
आणि तिथून अ, मग आता इतकी रेत वाढलं त्याचं उडण्याचं प्रमाण की मला समोरचंही दिसेना झालं.
अरे, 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 अरे!
आणि ताई मी डोळे मिटून घेतले, श्रीकृष्णा वाचव. मी त्याला म्हटलं की जसं तू सुभद्र सुभद्रेला वाचवलेलं तसं मला वाचव म्हटलं श्रीकृष्णा.
हां. हं. आई गं! हं.
आणि अशा वेळी मी धावा नुब्रा व्हॅलीमध्ये धावा सुरू केलं.
हं. हं. हं.
मग तिथून एवढ्या पाच मिनिटांनी तोपर्यंत ही आपली गोलगोल गोलगोल फिरतच होती ताई उंटीण.
हं, हं. हां, हां, हां.
उंटीण आपली गोलगोल फिरतच होती ताई.
<laughs>
आता मला हसू येतो पण त्यावेळी माझा ताई मला भयानक मला पहिल्यांदा नाही ते उपद्व्याप करायला कुणी सांगितलंय.
मग घाबरलाच असाल? हं. हो, खरं आहे.
अ, मग ताई अशा वेळी आता मी हसते पण त्यावेळी मला असं म्हणजे काय तत पप झालेलं होतं.
हो.
दातखिळ दात दातखिळच आणि ताई म्हणजे सारखं त्या उंटावर बसून बसून त्या दोन वशिंडामध्ये माझं सगळं प-
बरोबर. हं.
दुखायला लागलं असेल ना?
म्हणजे हा सारखं पाठ वगैरे सगळी कामातनं गेली ताई.
बरोबर आहे.
नशीब तिनं मला उ- तिनं म्हणजे खाली टाकलं नाही त्या उंटीने.
हो, विशेष आहे.
तिचे उप- हा तिचे उपकार मानायला पाहिजे ताई राणीचे.
खरं आहे, खरं आहे.
आणि एवढ्यात मला त्या याचा आवाज ऐकू आला, बहन जी घबराओ नहीं, मैं इधर हूँ.
हां. अच्छा, डरो मत ऐसा.
अरे तो ते बघते तर तो तो तिचा मालक होता तो माझ्या पतींना घेऊ माझा पती पतीना उंटा उंटावर बसलेले होते त्यांचं हे करत तो घेऊन येत होता त्यांना.
हं. हां, हां.
आता त्याला बघितल्यावर एकच अ, डोक्यामध्ये सनक भरली की मला खाली उतरलं की पहिला याच्या कान कानशीला द्यायची.
हां, हां, हां.
का मला सोडून का गेला म्हणून.
हां, हां.
आणि तसं त्याला म- त्याला बघितल्यावर हस तो हसत होता.
हां.
मग त्याचं नाव का काफर होतं, काफर काफर.
अच्छा, हं. हं.
तर ते क्यों का हस रहा है काफर तू?
हां.
तर ऐसे कुछ नहीं, घबराओ नहीं बहन जी, मेरे ऊंट सब एज्युकेटेड है.
हां.
मतलब तू पहले मुझे नीचे उतार, मैं तेरे को तेरा एज्युकेशन पना दिखाती हूँ.
अरे बापरे! <chuckles> हां.
आ, तर तो मला सांगत होता, घबराओ नहीं बहन जी, धीर, थोड़ा धीर रखो, सब अच्छा होगा.
हां. हां. हं.
मतलब मेरे को छोड़ के तू के कहाँ गया था ये तेरा ठीक है ठीक, आपको सब बताता हूँ मैं.
हां, हां. हं, हं.
असं करत मग शेवटी त्यानं एकाएकी एक मागी दोरी एका उंटाची राणीची दोरी एका हातात आणि मागे पती बसलेले आणि मागे पती बघताय तर ते व्हिडिओ शूटिंग करत होते.
हं. हां. हं.
म्हटलं काय व्हिडिओ शूटिंग तुम्ही करताय?
<laughs> हां.
हा मला इथं स्वर्ग आठवलाय म्हटलं.
हं. बरोबर.
आणि शेवटी ताई ते त्या व्हॅलीमधून आम्ही आलो तर एकदा जिथं तळ स्थळ असतं तिथं आलो आम्ही तळ.
हं, हं, हं.
आणि त्याने सांगितलं, राणी तूने तुझे तेरे को बताया था ना मैडम जी को बहुत तंग किया.
हं. हं.
अरे क्या तंग किया म्हटलं, मला सब उन्होंने मुझे जन्नत दिखाई म्हटलं उसने.
हं. हं, हं.
अरे वो मेरे को देखे कवायद करती थी म्हटलं और गोल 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 फिरती थी.
हं. <laughs> हं.
आता त्याने ताई अशा वेळी त्या माणसा करीमनं मला तो हे काफूरनं काय उत्तर दिलं माहितीये?
हं. हां.
ताई आपको बताता हूँ, ये स्पेशल टाइप की ऊँटनी है.
हं.
मतलब स्पेशल टाइप की क्या है? तो इसको जब आनंद होता है
हां. हां.
तो ऐसा तू डान्स करती रहती है.
ओह!
आता म्हटलं वरातीमध्ये घोडा नाचतो त्यावेळी माहित आहे, पण उंट नाचायला लागले मला कुठं माहित आहे ताई.
हां. हां, हां, हां.
आणि मग आणि क्या हो रहा था, सब वातावरण सब जब बारिश होता है ना तभी इसको बहुत अच्छा वेदर रहता है, क्योंकि ऊँटों को टेम्परेचर नहीं कूल चाहिए, इसको पीने के लिए पानी के वो मिलता है सब, इसकी वजह से इसको आनंद होता है सब.
हं, हं. हां. हां, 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 हां. हां.
तो ये ऊपर नीचे पैर करती है, डांस करती है और फिर गोल गोल फिरती रह घूमती रहती है, असं त्यांनी सांगितलं.
हं. हं. हां. हं, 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 हं.
अरे म्हटलं उस समय ही इसको डांस करने का था.
हं. हं.
तर तो म्हणाला मॅडम जी मुझे मत पूछो, वो उनको पूछो, ऊंटनी को पूछो.
हं, हं.
मला तिला तिच्याकडे बघितलं ताई, ती तर तिथं उभं तुम्ही तिथं उभं राहिलेलं तर मला चाटत होती ती.
हां. <chuckles>
अगं आता म्हटलं धन्य बाबा. आणि तो मला कापूर म्हणाला की मॅडम आप डरिए मत, क्योंकि ये सब ऊंट जो रहते हैं एजुकेटेड रहते हैं.
हं. हां, हां, हां.
मतलब वो ऊँटनी एजुकेशन है उसको, इसको बहुत कॉन्फिडेंस होता है अपने, ये किसी को अभी तक किसी को इसने गिराया नहीं है.
हं. हं, हं, हं. हां. हां, हां, हां.
आणि त्याला म्हटलं इसको गिराया नहीं, लेकिन इसको कॉन्फिडेंस, ये एजुकेटेड है, लेकिन मेरे को कॉन्फिडेंस, मैं क्या काय को इसके ऊपर बैठी.
हां. हां. <chuckles>
<laughs> अरे ताई ब- बसल्यावर मला खाली उतरल्यावर इतकं हायसं वाटलं. म्हटलं श्रीकृष्णा सुभद्राच सुभद्राच तू याच्यामधून रथामधून हरण केलंस, पण माझ्यासाठी मात्र तू नुमरावालीमध्ये उंटाच उंटाच हे करायला आलास.
हं. हां. <chuckles> हां. हं. हं.
म्हटलं धन्य आहे तू.
<chuckles> खरंच, खरंच.
<laughs> आणि ताई हा स्पेशली जो नुब्रा व्हॅली आणि आल्यावर म्हटलं पहिलं पतीना म्हटलं कापूर, तो कापूर होता ना त्याला सगळं त्याच्यासमोर मी हात जोडले म्हटलं मेरे को ये एक्सपीरियंस हमेशा याद रखेगा म्हटलं.
हं. हां, हां. हां.
<laughs> डान्सिंग ये उंटिनी राणी.
खरंच, खरंच. <chuckles>
आणि तिलाही नमस्कार केला, म्हटलं thank you मला न पाडता तू आणलंस आणि डान्स करायला हे शिकवलंस म्हटलं.
<chuckles> पण बाबा म्हणजे काही झालं नाही ही स्वामींची कृपा.
आणि ताई आणि ताई तुम्हाला सांगते आल्यावर पहिला तिथं हॉटेलमध्ये गेला आणि एक नाही मी दोन कप कॉफी पिली.
हं. अरे बापरे!
म्हटलं कॉफी पिऊया म्हटलं, कारण काय टेन्शन आलेलं आता काय करायचं.
बरोबर.
मग त्यामुळं मग हे आज गुरुवार आहे ताई आणि हा खास युनिक अनुभव मॅजिकल म्हणे मला वाटत नाही ताई काय आहे माहित आहे, युनिक अनुभव जिथं इतकी फिरलेले आहेत ताई आणि मी आयुष्यात कधीही काउंट केलेले नाही आहेत की माझे असे अनुभव आहे परमेश्वर इथं.
हं. हं. हां. हां, हां.
आता तुमच्यासाठी ज्यावेळी मी विचार करते ते फोटोग्राफ काढते त्यावेळी मला डोक्यात येतं की यावेळी इथं परमेश्वर आला होता आणि त्यांना मला वाचवलं.
हं. हां, हां. हं. खरंच, खरंच.
तर आणि ताई मी ते विसरलेलंच होतं.
हां.
त्यामुळं ताई आज आज गुरुवार आहे, आज दत्तगुरूंचा वार आहे आणि श्री स्वामी समर्थांचा वार वार आहे.
हां. हं.
त्यांना नमन करून ताई हा माझा तुम्हाला खास नुब्रा व्हॅलीतला जो अनुभव आहे हे तुमच्यासाठी.
हं. हं. खूप छान ताई.
आणि ते फोटो पण ताई पाठवलेत मी, ओरिजिनल मी काढलेले आहेत ते.
<coughs> हो का? हो, हो, हो.
हो, माझ्या पतीने काढलेले आहेत, मी बसलेले उंटावर वगैरे.
हं.
बघा ना ताई, दोन्ही साईडला बॅलन्स कसं झालंय ते.
<chuckles> हं. <chuckles> खूप छान ताई, खूप छान.
<laughs> श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. हां. शेअर करते मी.